आपल्या भावाकडे नक्कीच जा, आगरी समाजाचा मुलगा आहे, नक्कीच त्याला सपोर्ट करा, कारण की मोबाईल रिपेअरिंगचं काम करून देईल तुम्हाला. पनवेलमध्ये कुठे पण तुम्हाला महागच भेटेल, पण भाईकडे आपले स्वस्त भेटणार तुम्हाला. कुठला पण पार्ट गेला तरी नक्कीच करून देणार भाई आपला.
आणि आमच्या जीवन भाईला हरिग्रामकरला सबस्क्राईब करा.
आपला दुकानाचा ऍड्रेस काय भाई?
दुकानाचा ऍड्रेस आहे गावदेवी मंदिर, ओल्ड पनवेल.
टोमॅटो रे, कांदा आणि इकडे लसूण आहे मित्रांनो. इकडे पेस्ट होणार मिक्सर मध्ये. आपला भाऊ आता चालू आहे काम त्याचा, पेस्ट बनवायचा. आणि आपला प्रदीप भाई पण सकाळपासून खूप मेहनत केलेली आहे. आपला रुपेश भाई पण आलेला आहे मस्त. मंडळी आहे, चेतन भाई, वैभव भाई, नाना, इकडे पप्पू भाई, भाया आणि दादा आपला मटण साफ करीत आहे. मित्रांनो, मटण घेऊन आलेलं आहे आपण 15 किलो. बघा इथे, इथे साफ करायचं काम चालू आहे. गाईज बघा इथे कांदा, पुदिना, कोथमीर, इकडे बटाटे आहेत, कापून ठेवलेले आहेत सर्व बघा. आणि गाईज इकडे आपल्याला रेसिपीसाठी गरम पाणी लागतो, तर दोन टोपामध्ये मोठ्या तापून ठेवलेल्या आहे. आता इकडे रेसिपी होणार आहे गाईज. आपण आला लसूणची पेस्ट बनवलेली आहे. इकडे मसाले आहेत आपले. गाईज बघा, याच्यामध्ये वाटण बनवलेलं आहे, खोबऱ्याचं वाटण. आणि इकडे मित्रांनो अख्खे मसाले आहेत इकडे.
मिक्स मसाला.
आता आपण गॅस पेटवून घेऊ इथं. गॅस पेटवला आणि आता मित्रांनो इथे असा टोप ठेवलेला आहे. आजची कुकिंग मित्रांनो पॅडी भाई करणार आहे. बघा कालता बिलता घेतलेला आहे मस्त की हातामध्ये, बघा कालता दिसत असेल. आता इकडे आपली रेसिपी होणार आहे मटणाची. टोप वगैरे ठेवलेला आहे इथे गॅसवर. गाईज बघा आता याच्यामध्ये आपण टोपामध्ये तेल टाकत आहे बघा. गाईज आता आपला सौरभ भाई पण रेसिपी बनवतो मस्त की. एकच दिवस आपल्याला दाखवणार आहे रेसिपी. लवकरच आपल्याला व्हिडिओ पाहायला भेटेल आपल्या चॅनेलवर. मस्त कुकिंग करतो भाई आपला. बघा इकडे कांदा आपण ट्राय करतो. गाईज बघा कांदा टाकतो. कांदा किती किलो आहे तात्या?
गाईज बघा, 3 किलो कांदा घेतलेला आपण 15 किलो मटणासाठी. आता पहिल्यांदा आपण कांदा शिजवून घेऊ. याच्यामध्ये बघा टाकतात आपण टोपामध्ये शिजवासाठी. गाईज बघा, आता इथे अंकल आहेत आपले. हे अख्खे मसाले आहेत मित्रांनो. बघा, इथे तुम्हाला दिसत असेल समोर अख्खे मसाले. आता आपण मटणामध्ये टाकणार आहे. चला मित्रांनो, आता आपण हे बघा ह्याच्यामध्ये टाकलेलं आहे आपण मसाले, अख्खे मसाले. भाई आता सौरभ भाई बनवित आहे. इकडे आता शिजत आहे आपला कांदा. आता निघतच आपण मित्रांनो अख्खे मसाले टाकले होते ना, आता ते शिजवून घेत आहे आपण. हा कांदा आपण तो किसलेला टाकत आहे मिक्सर मध्ये बारीक करून. मित्रांनो, कांद्याची पेस्ट टाकलेली आहे आपण. टोमॅटो पेस्ट. गाईज बघा, आता आपण याच्यामध्ये करीपत्ता टाकत आहे. बघा, आता करीपत्ता टाकतोय याच्यामध्ये मटणामध्ये. रेडी भाई, काय टाकला? काय जाता आपण आता मिरची टाकत आहे. बघा, मिरचीची पेस्ट टाकली याच्यामध्ये. गाईज बघा, आता येथे ना आपण मसाले टाकणार आहे. बघा, पोटे मसाला टाकत आहे गाईज याच्यामध्ये आपण. बघा, आता याच्यामध्ये टोपामध्ये टाकला आपण. आता मस्त की आपण शिजवून घेऊ. आता आपण पहिल्यांदा पोटे मसाला टाकला तो 200 ग्रामचा होता, तर अजून एक 200 ग्रामचा टाकणार आहे. टोटल आपण 400 ग्राम आपण पोटे मसाला वापरणार आहे. हा दुसरा पॉकेट आहे गाईज पोटे मसाल्याचा. तर मस्त शिजवून घेऊ याला. हे गाईज आपण आता हळद टाकता आहोत.
अंदाजे मित्रांनो आपण हळद वापरलेली आहे याच्यामध्ये मटणानुसार. काय त्याच्यामध्ये आता धना पावडर टाकीत आहे आपण. एवढी एवढी कुकिंगसाठी येतात.
ऑर्डर काय नाही.
काही मिरची पावडर टाकीत आहे पूर्ण. किती ग्रामचं पॉकेट येतो? 200. हा? मित्रांनो, आता आपण मिरची पावडर टाकली तर 50 ग्रॅम टाकला याच्यामध्ये. थोडंसं पाणी टाकतो गाईज, मसाला नाही लागावा म्हणून.
थोडासा टाकतो.
तेच मसाला टाकीत आहे ह्याच्यामध्ये.
बस, कधी नंतर मारून थोडा.
थोडंसं पाणी टाकीत आहे आपण आता. गाईज, आता आता मटण आपण टाकणार आहे मसाल्यामध्ये. बघा. मटण टाकून घेतलं आपण. ना वरती आहे नाही रे. आता गाईज, आपण आहे ना थोडसा मटण शिजवून देऊ वाफेवर. झाकण लावून घेतला. गाईज, गाईज बघा, आमचा तात्या कुक झालेला आहे आज. आणि आपला चेतन पप्पा, त्यांना भरपूर वर्षाचा अनुभव आहे मित्रांनो, कारण की गावामध्ये जेव्हा पण कार्यक्रम असतो मोठा तेव्हा मटण वगैरे बनवण्यासाठी नेहमी जात असतात. आपल्याला पुढची व्हिडिओ पण बघायला भेटणार आहे नक्कीच लवकरच. हल्दी बिल्दीची दाखवीन मी तुम्हाला. काय बघा, इथे आता मटण शिजवीत आहे बघा आपण मस्त की. तात्या आहे ना कालता मारीत आहे, कारण की काय माहित का, मटण आहे ना खाली लागाव ना त्याच्यासाठी मित्रांनो कालता मारला जातो. मित्रांनो, आजची रेसिपी मटणाची आहे. आपण मटण आहे ना रस्स्याचा बनवणार आहे हो आज. बघा, इकडे शिजवीत आहे आणि इकडं वैभव भाई आलेला आपला.
याच्यानंतर दालमुंडी.
दालमुंडी आहे ना. पाणी टाकू थोडा, कारण की रस्स्याचं मटण आहे ना, थोडासा रस्सा पण वाढेल आपल्याला.
गाईज आता आपण बघू मटन शिजले का. आणि पहिल्यांदा आता आपण याच्यामध्ये तात्या टेस्ट करत आहे, बघू. आणि त्याच्यामध्ये आता बटाट टाकीत आहे आपण. बटाट वगैरे टाकून घेतला आपण. बघा याच्यामध्ये आता वाटण टाकीत आहे आपण. वाटण टाकून घेतोय गाईज आपण. खोबऱ्याचं वाटण आहे, टाकून वगैरे झालेलं आहे. आता मस्त की कालता मारतो. आणि इकडे पण, इकडे काय आहे, हा काय आहे, शेंगदाण्याचा मित्रांनो बनवलेला आहे वाटण. गाईज बघा आपला मटण मस्त की रेडी झालेलं आहे. रश्श्याचं मटण आहे बघा, आता रेडी झाला मस्त की. आता गॅसवरून काढून घेऊ आपण.
काय कुठं होता तो?
तर आता आहे की वास पण सुटलेला आहे मस्त. चला आता उतरून घेऊ इथं. हॅलो हॅलो गाईज बघा इकडे आता मस्त की मटन रेडी झाले. आणि वरून आपण आता एव्हरेस्ट मसाला टाकणार आहे टेस्टसाठी, स्पेशल मसाला मित्रांनो, चवीदार.
टाकला.
त्याच्यामध्ये आता कोथिंबीर आहे ना आपण टाकून घेऊ मटणामध्ये वरती, मस्त की फ्लेवर, मस्त फ्लेवर आला बघा गाईज. मस्त मस्त की धनिया टाकून घेतली.